Hello hello Nitin, hello, मी बोलतोय. अरे तुझा काका. अरे मी पंढरीनाथ देवराज शेजूळ, तुझा काका. अरे आज मला खूप आनंद होतोय. आपली लाडकी बाई उज्ज्वलाचं आज लग्न ना, आणि म्हणूनच मी तुला फोन केला. माझा एक निरोप सांगशील तिला? आज तिच्या विवाहाचा सोहळा पाहून माझं मन कसं भरून आलंय, डोळ्यात आनंदाचे अश्रू आलेत. तुला सांगतो, मला आठवतं बाई, जेव्हा तू लहान होतीस तेव्हा तुला शाळेला सोडण्यास जाताना दप्तराचं ओझं तुला होऊ नये म्हणून मी ते माझ्या एका हातात घ्यायचो, दुसऱ्या हातात तुझा हात मी घट्ट धरायचो. तेव्हा तू मी धरलेला हात पटकन सोडून म्हणायचीस, काका तुम्ही माझा हात नका घट्ट पकडू, मीच तुमचा हात घट्ट पकडून ठेवते. मला माहीत आहे तुम्ही माझा हात कधीच सोडणार नाही, परंतु काका तुम्ही मला कधी सोडून जाऊ नये म्हणून मीच तुमचा हात घट्ट धरून ठेवते. तेव्हा मला तुझं किती कौतुक वाटलं. तू खूप शिकलीस, मोठी झालीस. स्वप्न तर सर्वच आईवडील बघतात, पण तुझ्या रूपात तू खूप मोठं व्हावं, खूप शिकावं, मोठ्या पदावर विराजमान व्हावं हे मी स्वप्न पाहिलं होतं आणि ते तू स्वप्न पूर्ण केलंस. अभ्यास करून भरपूर परीक्षा दिल्या, इन्स्पेक्टरही झालीस. आज S I T sale tax inspector म्हणून प्रशासनामध्ये मोठ्या पदावर विराजमान झालीस. माझं, तुझ्या आईचं, आपल्या कुटुंबाचं, परिवाराचं, मित्रपरिवाराचं, नातेवाईकांचं स्वप्न तू पूर्ण केलंस. चिरंजीव कृष्णा म्हणजे साक्षात भगवंतच हा तू पती म्हणून निवडलास. लाखात चमकावा असा हिरा चिरंजीव कृष्णा तू पती म्हणून, माझा जावाई म्हणून निवडलास. आणि आज तो दिवस आला, सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या आशीर्वादानं तुझ्या मनासारखा पती तुला आज मिळाला. हे सर्व पाहताना माझं मन कसं भरून आलं. तुम्ही सुखी राहा, औक्षवंत व्हा, हा माझा कायम आशीर्वाद. आपल्या घराचं गोकुळ झालं की मन कसं भरून येतं. तुम्हा दोघांनाही लक्ष लक्ष आशीर्वाद, आभाळा एवढं प्रेम आणि शुभमंगल सावधान. औक्षवंत व्हा, यशस्वी व्हा, कीर्तिवंत व्हा.